नमस्कार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रांजनगाव गावाचे पोलीस पाटलाकडून आम्हाला एक माहिती मिळाली होती की खंडाळे रांजनगाव या दोघा गावात ते मधी एका मेन वरना म्हणजे पुण्यातून अहिल्यानगरला जाणारे रोडला उजवीकडे एक निर्जन स्थलामध्ये तीन शब अर्धवट जलाले असे मिळून आले होते त्याप्रमाणे पोलिसाची टीम त्या ठिकाणी गेली आणि घटनास्थळवर वरिष्ठ अधिकारी आम्ही सुद्धा व्हिजिट दिली त्यामध्ये एक पंचवीस ते तीस वयोगटाची महिला त्याच्याबरोबर एक एक वर्ष आणि दुसरा तीन वर्षाचा बाळ हा दोन मुले त्याचे बरोबर अर्धवट जलालेली स्थितीमध्ये मला मिळून आले त्यातून महिलाचे डोक्यावर सुद्धा लागली होती ब्लड त्या ठिकाणी पडला होता आणि त्याप्रमाणे रांजणगाव पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी गुन्हा क्रमांक एकशे चौसष्ट दोनशे दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन आणि दोन दोनशे अडुतीस भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल करण्यात आला होता तेव्हापासून पोलीस स्टेशनची टीम त्याच्या बरोबर ठाणे गुन्हे शाखाची टीम वरिष्ठ अधिकाऱ्याचे पथक त्याच्यात सतत तपासामध्ये आरोपीचा शोध आणि विशेषतः ओळख पटलेली न होती मैताची मैताची ओळख पटण्यासाठी खूप काही उपक्रम करण्यात आले त्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा जास्त सीसीटीव्हीचा तपास करण्यात आला साडे सोळा हजार भाडे करू तपासण्यात आले रांजणगाव आणि पुण्याचे आजूबाजू ज्या ज्या ठिकाणी एम काम आय टी सी आहे ज्या ठिकाणी त्या रस्त्यामध्ये दहा मिनिटांमध्ये दोनशे ते अडीचशे व्हीकल पास होत आहे सीसीटीव्ही मध्ये प्रत्येका व्हीकलची चाचणी करण्यात आली परंतु टीमला कुठेतरी यश प्राप्त झाला नाही म्हणून तीन चार दिवस मागचे तीन चार दिवसामध्ये आम्ही प्रत्येका पोलीस स्टेशनचे जे बेस्ट अनुभवी डिटेक्शन टीमचे आमचे पोलीस आहे त्यांना आम्ही या हॉलमध्ये बोलून घेतला अशी आमच्याकडे अठ्ठावीस लोकांची एक नवीन टीम आली त्याचे आम्ही सहा पथक तयार केले त्या सहा पथकाला वेगवेगळे पोलीस पर परिक्षेत्र जे आहात त्या ठिकाणी पाठवण्यात आला त्यांना चालकासाहेब गाड्या आणि इन्व्हेस्टिगेशन फंड देऊन पाच पाच लोकांची टीम करून कोल्हापूर परिक्षेत्र औरंगाबाद परिक्षेत्र नांदेड परिक्षेत्र कोकण रेंज आणि नाशिक परिक्षेत्र या ठिकाणी पाठवण्यात आला तर ता ते रस्त्यात थांबले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयत महिला दोघाचे आपसात संबंध आले ते संबंध आल्यानंतर त्याच्या आपसात वादविवाद झाला त्या वादविवाद वाढला वादविवादामुळे त्यांनी ते त्या महिलाचा स्ट्रँगुलेट करून कला दाबून त्याची हत्या केली हत्या केल्यानंतर त्यांनी ते दोघे जे एक मुलगा जो झोपलेला होता तो उठला त्यांनी त्याची हत्या केली मग नंतर जो दहा महिन्याचा सात आठ महिन्याचा एक दुसरा मुलगा होता त्याची सुद्धा हत्या केली रँगुलेशन करून हा केल्यानंतर तो आरोपी हा तिघाला थोडा अजून पुढे साईडला घेऊन त्या ठिकाणी पेट्रोल टाकून त्याच्यावर त्यांना पेटण्याचा प्रयत्न केला म्हणून हे जे शब होते आपल्याकडे हे शब अर्धवट लागलेली अवस्थामध्ये आपल्याला आणून आले होते मादे उदर, आ, वेग या गुन्ह्यामध्ये या अगोदर पोलीस पाटलाबरोबर मीटिंग्स झाल्या होत्या जवळपास महाराष्ट्राचे प्रत्येका जिल्ह्याचे पोलीस पाटलाकडे आणि समाजाचे वेगवेगळे घटकाकडे पोहोच करण्यात आली होती ग्रामसेवक किंवा ते आरोग्यसेविका लसीकरण करणारे टीम या मयत महिलाच्या हातात खूप काही दोन तीन गोंधळ होते गोंधळवाड्याकडे तपास करण्यात आला होता एकूण सत्तावीस पथक या इन्व्हेस्टिगेशन मध्ये कार्यरत होते सतत दहा दिवस ते या टीम ह्या विशेष कामागिरी केली आहे जाऊन सखोल चौकशी तपास केला आहे आणि ड्रायव्हरचा काम करत कर होता खासगी ड्रायव्हरचा हा ते जी महिला आहे स्वाती केशव होणवणे पंचवीस वर्षाची हा त्याचा आणि त्याच्या नवऱ्याचा वादविवाद जे होता ते मिटवण्यासाठी चार महिने अगोदर त्याच्या घरी गेला होता त्याचा वाद मिटवताना त्याचा त्या महिला आणि हा जे आरोपी आहे सदरच्या गुन्ह्याचा त्याच्या आपसात प्रेम प्रकरण सुरू झाला मग आता तेवीस तारखे रोजी हा माणूस परत या ठिकाणी आळंदीला गेला आळंदीला मैताचे आई वडील महिलाचे आईवडील राहत होते त्या ठिकाणी जाऊन परत वादविवाद मिटवण्याचा जर प्रयत्न करत होता तर ती महिला त्याचे घरातून आईचे आणि घराचे समोरून दोघे मुलाला सोबत घेऊन रोपीचे सोबत अहिल्यानगर साईडने चालली होती एका मोटरसायकलवर होते घटनास्थळाचे जवळ जाऊन एका ठिकाणी ते थांबले त्या ठिकाणी हा आरोपी ते दोघे मुले झोपले रात्रीचा वेळ होता रात्री नऊ साडे नऊ निघाले होते तेव्हा ताजी आहे दूरचे रिश्त्यामधून नात्यामधून तो एक ताजी आहे त्याचा हा महिलाची एक चुलत बहीण जी आहे त्यांचा त्याच्या धीर आहे हा जे आरोपी आहे म्हणून तो त्याचे वादविवाद मिटवण्यासाठी जातो तो मॅरिड आहे त्याची स्वतःची फॅमिली आहे आणि त्याचे दोन मुले आहे नागर त्यांना आधी ताब्यात घेतला होता ते अहिल्यानगर नाही तसा काही क्रिमिनल रेकॉर्ड नाही महिलेचा पती त्याच्याबरोबर वादविवाद करत होता तो खासगी काम दररोज रोजगार जे आहे लेबरचा काम करत होता जे टीम क्रमांक दोन आहे त्यांनी बीड जिल्ह्यात सदरचे गुन्ह्याचा जे तपास करताना त्यांना एका केसमध्ये मिसिंग केस असा संशय मिळून आला परंतु त्यामध्ये मुलाचा जिकर न होता फक्त एक महिला मिसिंग होती हा सदरचा मिसिंग केस माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी दाखल होता परंतु अशी सुद्धा माहिती मिळाली होती की ती महिला पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मिळून आली आहे तरी देखील हा पाच अंमलदाराचा जे पथक होता त्यांनी त्याची सखोल चौकशी केली त्याची सखोल चौकशी केल्यानंतर त्या पोलीस स्टेशनची माहिती घेऊन त्यांनी स्थानिक गुन्हे शाखाचे आमचे पोलीस निरीक्षक शिलिमकरजी त्यांना संपर्क केला त्यातून पुढे जाऊन त्या महिलाचे घरी गेले त्या ठिकाणी लोकांचे जाब जबाब विचारले म्हणून त्यांना हे खात्री झाली हे तीच महिला आहे त्या महिला बद्दल अधिक माहिती घेताना त्याचे नवऱ्यापर्यंत पोच केली म्हणून त्यांनी खूप सारी माहिती सांगितली तर या केस मध्ये महिला आणि त्याचे नवऱ्याचा ताप पटत नव्हता त्याचा नेहमी वादवाद व्हायचे हा वादविवाद मिटविण्यासाठी त्याचा एक नातेवाईक जो हा पुण्याचा आरोपी आहे त्याचा नाव गोरख पोपट बोखारे म्हणून आहे हा छत्तीस वर्षाचा मूल फिरीगोंदा अहिल्यानगर जिल्ह्याचा राहणार आहे परंतु काही वर्षापासून हे रांजणगाव एम आय डी सीचे जवळ एका ठिकाणी राहत होता टॅक्सी अक्षय यादव यवत पोलीस स्टेशन टॅक्सी दशरथ बनसोडे जुरी पुलिस स्टेशन पी सी महादेव सालुखे सुपा पी सी सुनील वा सुमित बाग, सुमित बा, उरली कांचन पुलिस स्टेशन पी सी गणेश बनकर नगर पुलिस स्टेशन याची विशेष कामागिरीमुळे हे पुन्हा उघडकीस आला यांना बारंवार सदरचा पुन्हा तपास करते वेळी प्रशांत डोले ते जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहात ते कंटिन्युअस त्यांना गाईड करत होते त्याचेबरोबर बरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक शिलीमकर ते पण त्यांना कंटिन्युअस गाईड करत होते या अगोदर ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी बारामती विभागाचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्याकडे चार्ज होता म्हणून त्यांनी देखील खूप काही प्रयत्न केले आणि गाईड केला टीम्सला ड्युटीवर जॉईन केल्यानंतर पुणे रुरल विभागाचे जे अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक आहात श्री रमेश चोपडे त्यांना देखील दोन दिवसापासून सतत हा टीम्सला गाईड करत होते म्हणून हा गुन्हा उघडकीस आला आहे हा सर्व टीमचा विशेष अभिनंदन आहे आता हा पुढील तपासाचा विषय आहे त्या तपासामध्ये सध्यापर्यंत जे आरोपीकडून आपल्याला मा माहिती मिळाली आहे त्याची वादावादी खूप सारी सुरू होती त्याचे सांगण्यानुसार की महिला जे आहे तो ते त्याला सांगत होती की मुलाला मी सोडून देणार आहे मी तुमचे बरोबर जाऊन राहणार आहे असे प्रकारचा वादावादी सुरू होती परंतु महिलाला मारल्यानंतर एक मुलगा जो झोपेतून उठला होता त्यात त्याला त्यांनी ते पाहिला होता म्हणून त्यांनी त्याला मारला आणि ज्यावेळी त्यांनी एका मुलाला मारला त्यावेळी त्याच्या ते डोक्यात हे प्रश्न आला की त्यांनी दुसऱ्या मुलाच्या सुद्धा हत्या त्यांनी केली पाहिजे असा प्रकारे त्यांनी हे कहाणी